तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेसोबतच आणखी एक योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत हे देण्यात येतील. म्हणजेच तीन गॅस सिलेंडर एका वर्षात ज्यांचे पिवळे व केसरी राशन कार्ड आहे अशा लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थींनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी ही करावी. आता जसे की वेगवेगळ्या गॅस एजन्सीज आहेत मित्रांनो, जसे की भारत गॅस आहे, इंडियन गॅस आहे, अशा प्रकारे जे काही गॅस एजन्सी आहे त्यांच्याकडे जाऊन आपली के वाय सी करून घ्यायची आहे आणि लाभार्थ्यांचे बँक खाते हे आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले. तर के वाय सी करणं हे सर्वांसाठी कंपल्सरी आहे मित्रांनो. कं के वाय सी केल्याशिवाय तुमच्या खात्यात पैसे हे जमा होणार नाहीत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील तब्बल बावन्न लाख सोळा हजार पात्र लाभार्थ्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ हा मिळणार आहे मित्रांनो. तर बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी हे या योजनेसाठी पात्र असणार आहेत.
या योजनेअंतर्गत
अंतर्गत वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत. यामध्ये आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचाही समावेश झाला आहे. लाडक्या बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांची यादी ही जाहीर झालेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील नेमक्या लाभार्थ्यांची संख्या ही आता समजेल. या योजनेसाठी एका कुटुंबातील शिधापत्रिकेप्रमाणे एक लाभार्थी हा पात्र असेल.
मित्रांनो, सध्या उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत
केंद्र सरकार पात्र महिला लाभार्थ्यांना तीनशे रुपयांचे अनुदान देते, जसे की सबसिडी म्हणतो आपण त्याला, तर ती सबसिडी हे तीनशे रुपये आपल्या बँक खात्यात जमा करते. तर आता यामध्ये असं होणार आहे की राज्य सरकार त्यांच्या खात्यात आणखी पाचशे तीस रुपये जमा करेल. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार असल्याने त्यांच्या बँक खात्यात प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये जमा. तर अशा प्रकारे आठशे तीस रुपये याप्रमाणे तीन वेळा एका वर्षात तुमच्या खात्यात हे पैसे डी बी टीच्या मार्फत जमा होणार आहेत.
होणार आहेत.
तर मित्रांनो, ज्यांची कुणाची के वाय सी ही अद्यापपर्यंत राहिली असेल तरी त्यांनी त्वरित जाऊन त्यांच्या गॅस एजन्सीकडे आपले आधार कार्ड व बँक पासबुक नेऊन के वाय सी ही करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, इतरांनासुद्धा शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.